जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा तालुक्यातील नागरीक बिबट्याच्या हल्ल्याने हैराण झाले असतानाच, आता थेट शहरात जंगली तरसाचे दर्शन झाले आहे. तळोदा शहराच्या विद्यानगरी वसाहतीमध्ये बुधवारी तरसाचा वावर दिसून आला. पहाटेच्या सुमारास हा बिबट्या दिसून आल्यानंतर काहींनी त्याला मोबाईलच्या कॅमेरात कैद केले, तर गुरुवारी पहाटे चंदनविला परिसरात एका फोटोग्राफर प्रवाशाला बिबट्याचा वावर आढळून आला आहे. कामानिमित्ताने पहाटेच्या चारच्या सुमारास हा व्यक्ती आपल्या मित्रासमवेत बाहेर पडताच, त्याला बिबट्याचा वावर दिसून आला. त्यामुळे तळोदा शहरात हिस्त्र प्राणी थेट शहरात घुसत असल्याने, तळोदा वनविभाग या सर्व गोष्टीकडे कानाडोळा करत असून, नागरिकांच्या समस्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करीत असल्याचा आरोप शहरवासी यांनी केला आहे. या सर्व प्रकारातून नेमक चालल तरी काय, असा प्रश्न तळोदेकरांना पडत आहे. तळोदा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.